बाय बाय आमची म्हातारी.
हा आमची म्हातारी म्हणजे काय बोल.
ये नको बाई करी.
काय रे इथे नाही आहेस तुम्ही मशाल जाईल का रे?
नाही, माझ्या डोकं दुखतंय, जरासं तेल लाव ना.
तू खातोस का नाही बरं काही?
काय फुल माझ्या डोकं दुखतंय, काय करते बोल, डोकाच्या पण आहेस का नाही?
आता
मी उद्या आजारावर जाणार.
काय काम नाही.
त्याच्यावर मी सगळं ऑन करून ठेवलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता की हा गाईस कसे सर्व मजेत ना. सो मी विश्वास भोईर, आज आलो मी गावाला. आजचा ब्लॉगचा विषय असा काही नाही, जस्ट मी गावाला आलो खूप दिवसानंतर आणि पाऊस बिऊस जाम पडलाय, तर क्लायमेट पण एकदम खतरनाक झालंय. तर आता मी जे जे व्ह्यू दाखवेल ना ते नक्की बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पोचलो घरी, खरंच कधीच पोचलो. बघा नानी तिथं बस, आजी तिथं बसले, माझी मम्मीच, हिला मी नानीच बोलतो.
आधी चहा पितो.
तुम्हाला दाखवतो. मग नानी कशी आजारी झालतीस? हां बघू कुठं लासली होती जरा. हे बघा माझी नानीच लासली कुकरच्या शिट्ट्या.
अरे दोन शिट्ट्या आल्या ना, चहा ठेवायला गेले ना तिसऱ्या
बस. बघा चहाची तलब एवढी आहे ना आम्हाला, अजून पण आत्ता पण चहा ठेवले.
अरे बाय बाय तिसऱ्या शिट्टीला डायरेक्ट कुकरवरती उरला उरला ना, तिथून इथं कानी परून ना इथं मी इथं चहा पावडरचा डबा घेते ना डायरेक्ट ही हातो अशी धार आली.
सो बाय बघा. हां हा तो जास्त उडला का?
हातो मध्ये हे काय अख्खा भाताची शिताच बसली ना.
Dot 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 dot.
म्हणजे बरं नशीब डोल्यांची नव्हता.
बाबू मान बघू.
बघू बघू
गाईज नानी लगेच बघायची, बघू बघू.
बघू ना बघ.
गाईज थांब ना एक मिनिट. तर मी आलो आता गावाला, नानीला बघायला आलतो आणि बोलतो मी आजारी पण झाले, मग मला बघायला हे बोलली नाही, मी स्वतःहून आलोय सुट्ट्या काढून, समजलं ना.
हा बरं चहा पे चल.
चल चहा गेला, मला चहा पिऊ दे मस्त घेत. आणि अजून हां तुम्हाला मेन सांगायचे आहे, तर आता गावाला लाईट जाते ना पावसाळ्यात, तर मी मेन लाईट लावायला आलेलो. मी तीन चार वर्ष अगोदर लाईट लावली होती ना ती आधीची, ते बघत बसली मला कॅमेरा अशी मी कसं दिसतो.
हा चल मला पोले लाटायचे,
ठीक आहे नानी बोल काय.
पोले लाटायचे.
हां ठीक आहे, नानीला आमच्या पोल्या लाटायचे का. तर इथं मी एक लाईट लावलेली, ती जरा खराब झाली, तर तीच रिपेअर करायला आलो. एक मिनिट राह ना, मग पितो ना. हे बघ ही लाईट लावलेली आहे मी इथं, आता हे चालू नाही आहे, एक मिनिट दाखवतो. हे बघा ती जरा खराब झाली, तर तीच लावण्यासाठी मी आलोय. डिस्को डिस्को बटन पण बंद झालंय मला वाटतं. तर गोदऱ्या शिवून पाहिजे असं आमच्या काकूला सांगा, तेव्हा आमच्या काकू गोदऱ्या शिवते. गोदऱ्या कशासाठी असतात माहीत असेल तुम्हाला, जर नसेल माहीत तर नक्की सांगतो मी तसं तुम्हाला डिटेलमध्ये. अंगो बिंगो घ्यायचे असतील तर. काकू गोदरी कशी शिवतात जरा सांग, इंट्रोडक्शन द्या आपलं गोदऱ्यांचं.
काय रे इथे नाही आहेस तुम्ही मशाल जाईल का रे?
तुला काय वाटलं नाही का?
मला कशाला काय वाटलं पाहिजे? मोठी मशिरी काय बाहेर दुनिया काय जगाच्या बाहेरची आहे, तू मशीर लावतेस. सो गाईज, काकूला लगेच राग आलाय. मागच्या व्हिडिओ मध्ये मी मशीर लावताना व्हिडिओ टाकला होता.
मालच्या लग्नानंतर परत बानूच्या लग्नापर्यंत अशी सगळी गीता गोंधळी शांत करणार.
हा.
काही कांचा नसतील येत तर कोणा आणायचं असेल त्यांना आणू शकतात असं गोंधळ.
आणू शकतो. आता पण आता काकू मशीनच लावते. जाऊ दे, मी सांगत काय होतो, हे बघा अशा प्रकारे गोदरेज होतात. तर काय ऑर्डर बिर्डर द्यायची असेल तर द्या. ईमेल ID माझा मेन्शन करतो खाली, मला मेल करू शकता तुम्ही. सो गाईज मला सांगा, माझ्या आता टॉवेल पण असताना पण मी लुगड्याला तोंड पुसते, म्हणजे काय बोलतो,
ये नको बाई करी.
कारण टॉवेलला अंग पुसताच येत नाही, टॉवेलला तोंडच पुसता येत नाही. लुगड्याला जो म्हणजे आईच्या पदराला जो तोंड पुसता येत ना तो कुठंच नाही येणार.
हा पाय बाय मा पाय आमची म्हातारी.
पहा आमची म्हातारी बघा,
आकार मात्या.
अकरा माशा ऐकलंय. सो गाईज, आई काय बोलतो तू, कसं वाटतं? आई माझ्या डोका दुखतं, डोका दाबशील का?
माझा डोका दुखत आहे. नाही लोकांची.
गाईज मी आता नानला सांगतो माझं डोकं दुखतंय, आईला सांगून झालंय. नाही माझं डोकं दुखतंय, जरासं तेल लाव ना.
तू खातोस का नाही बरं काही? आणि पाणी अंगो मांस माय नाही तुया काय आहे का नाही थोडसा?
चल.
किती भाकरी खातोस?
हा काय बोलते?
लोकांची पोरं अशी दिसत मधमधी एक दोन भाकरी का द्यात ना तुम्ही, एक भाकरी तुमचं पोट फुल भरते जसं का.
फुल भरतोय फुल. माझं डोकं दुखतंय, काय करते बोल? डोका चपला आहेस का नाही?
आता मला काम आहे सध्या, लोकांच्या पण टाइम नाही.
डोका चपला पटकन, तेल लाव जरासं डोक्याला, नाही तर बघ.
नाही नाही.
2 hours later.
Free service म्हणजे कुठंच नाही भेटणार दुसरीकडे. थोडासा भिजलो असेल मी, एकदम थोडासा, आणि असा डोका दुखायला लागला ना.
दूध भाकर भात भाकर खायची तर पहिले हात राहण्याचा चिंबून झाल्या.
ऐका ऐका, मी उद्या आजाबरोबर जाणार आहे.
काही काम नाही. आता पाणी भरतो. आजी परवा तुझा नाही ना कुठेच नाही, मित्रांच्या जोडला.
नाही मी एकटाच जाईन.
काय नाही. आता हे त्या दिवशी मी कुठे तारापूरला गेले ना,
नहीं नहीं, अभी और सुनिए।
नानीने बघा मस्त डोक्यावर तेल घातलं.
तर ती पोरा तले अंगणवाला तिकडे पार्ट्या केल्या ना, तिकडे आई बाप किती गवशीर असती. आता दोघं गेलं पावाला जागीच पुरलं. ती पण बाहेरची लोक होती, बाहेरची पोरं होती, गावातली नव्हती काही. जेव्हा गावातली लोक गेली ती तशी पाणी पाजायला तर बघते ती पोरं ना 2 दिवस झालं निघत नाही बाहेर.
फ्री सर्व्हिस.
तिसऱ्या दिवशी ती वरती निघली. म्हणून कुठं तले डॅमॉनच्या आंघोळ्या धुवायला पावसाळ्याची जायचा नाही.
अजून?
तिथं आई बापाला किती कास लागते.
इम्पॉर्टंट आहे सगळं, ऐकून घ्या का.
हा.
काही नाही, सगळं महत्वाचं आहे बोललो, ऐकून घ्या.
आई बाप त्याला त्याच्या पोरासारखा पोराला जो मानतो, मग त्याची पण थोडीशी आई बाप पोराला काळजी पाहिजे. तर माझा आईबाप किती वाट बघत असेल माझ्यासाठी. पोरांना नुसते आंघोळ्या धुवायचे. आल्या तुम्ही?
सो गाईज, आम्ही उद्या आम्ही बोललो मी उद्या आजच्या परवा जाणार आहे ना, म्हणून एक मला आता एक स्टोरी सांगितलंय.
हा. तर मग
तर मग काही नाही, काय बोलू आता. बाय. मालिश बिलिश करून झाले, अवतार बघा कसा झालाय.
थांब ना, थांब, बोल आणि त्या मला दाखवून आली.
आता जो व्हिडिओ काढला तो नानीला लगेच बघायचे दाखवतो.
तू नमून मशीन तुम्हाला
सो गाईज, बघा आमची लाचकर वहिनी, म्हणजे आता जस्ट माझी नानीने मालिश केली डोक्याची आणि तिला वहिनी लगेच काटा बिटा लावून झालं. का अजून काही सिस्टम काय करायचं वहिनी का लागा का बरं एवढी?
विचार ना.
हा? अशा वहिनी आहेत आमच्या गावातल्या. Cut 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 cut. So guys, हा आहे आमचा गाव, तुम्हाला दाखवतो कसं दिसतोय आता क्लायमेट. हो मस्त क्लायमेट आहे. बाकीचा क्लायमेट नंतर दाखवतो. बाहेर आली हीच ती, हीच ती पण. तुझं नाव सांग लवकर, नाव सांग. की बघ या दरवाजातून त्या दरवाजात चिमणी ही बघ. काय बोलते? काय मला भूक लागली, बघितला खायला मला आईने काय दिलंय, भूक लागली बोललो. लाडू अजून बघितलं, लाडू चिवडा.
चिवरा द्या.
आई मी काय पाहुणा आलोय का? मला पाहुणा नाही, मला लाडू एक बस झाला. मला मेन भूक लागली थोडीशी, लई नाही थोडीशीच लागली.
भात बोलून द्या.
हा बोल,
आई तांदूळ.
चला.
चटणी भाकरी एक चटणी ना
चला, नाव सांग, नाव सांग लवकर. इकडे गप्पा, इकडे ये ना मार कशी, लवकर ये. नानीने मला ऑर्डर दिले का आमची नानी बघा कशी पोल्या लागते तर दाखव. तर मी दाखवतो तुम्हाला, थांबा आता. काय हे बघा आमची नानी अशी पोली लागते.
ती पण गेली.
ह्या पोल्यांचा सामान. नानी काय काय आहे जरा सांग.
चण्याची डाळ, मैदा, वेलची, गुळ
अजून
ना मग त्याच्यावर त्याची झाली पोली.
बस सिंपल. हे बघा ही आहे पोली, पहिली पोली. काय करू मी, खाऊ का?
देवाला ना खा.
आपल्या देवाला ने, गलासात पाणी ने न तू खा.
ठीक आहे, ठीक आहे, चला मग आता झालं.
ये पोलीचा फोटो काढा ना.
या पोलीचा फोटो काढायचा बघा. ती गोल गोल भाकरी भाजते आमची. भाकरी म्हणजे भाकरी ना पोली.
आमची नानी, आमची नानी.
आमची नानी. ओके, सगळं नानीच बोलते, काही टेन्शन नाही. आमची नानी पण दुसरी ब्लॉगर आहे माहिती आहे का. मग नंतर आम्ही दोघं पण ब्लॉग करणार आहे. नानी पण ब्लॉग करेल, मी पण ब्लॉग करेल. का नाही चिमणे? तुझं नाव सांग आता, नाही तर मार कशी लागते. सांग लवकर, नाव सांग.
आईला ने, हे दोन ने, आईला जरा दे.
ठीक आहे, हो ठीक आहे.
हा डोक्याला ना खा जा. आईला सांग आईला सांग
ए नाव सांग लवकर, नाव सांग पटकन.
देवाला, देवाला दे ना.
काय? चँग टँग चिमणी, चिमणी ना, ठीक आहे. काहीच नाव चिमणी. बाबा ए बघा बघा गाईस बघा किती फुगले, विचार की फुगले री. चला आम्ही पोल्या खातो पटकन.
दोन ने.
मस्त विचार केलेला गावाला गेलो पाऊस बिऊस पडेल आणि पडला. मस्त पाऊस पडतोय आणि जोरात पडायला पाहिजे असं मला वाटतंय. आता अशा थंड वातावरणात जाम भारी झोप लागेल, पण सध्या काही झोप आली नाही. हे बघा वातावरण कसं आहे, एक नंबर असा. म्हणून गाव बेस्ट आहे रे. गाव ज्याच्याकडे गाव नाही ना त्याला काही अर्थच नाही. म्हणून गाव असावा. म्हणून मी गाव काय बोलू अजून पडली. सो गाईज हे बाज तुम्हाला माहित असेल, असेल तर असेल. हा आणि असा पाऊस पडतोय मस्त मस्त. नितोल्या याला बोलतात, नितोल्या का हे ना. फक्त थोडं थोडं थेंब थेंब पाऊस माझ्या अंगावर पडतोय. जाम भारी वाटतंय. कसं सांगू तुम्हाला, जाम भारी वाटतंय. खरं सांगतो, या गोष्टीसाठी ना मी कल्याणला असताना तरसत असतो तर मी कधी जाईल आणि हा व्ह्यू कधी बघेल गावाला. सो काय मी गावाला नितोल्यांचं पाणी पण वेस्ट नाही जाऊन देत. नितोल्या म्हणजे काय आता ते पण नसेल माहित ना, तुम्हाला दाखवतो. याला बोलतात नितोल्या. आणि हा तो पाणी तो आम्ही स्टोअर करून ठेवतो, म्हणजे घरात मग नंतर कपडे बिपडे धुवायला, हातपाय धुवायला लागतो त्यासाठी. अशा छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत राहील, तुम्ही ऐकत राहा. ओके गाईज, मी तुम्हाला बोललो होतो की मी लाईट लावण्यासाठी आलोय. जर लाईट वगैरे गेली घरातली तर बघा मी लावली लाईट, तुम्हाला दाखवतो पेटून कशी उजेड. आता लाईट आहे ऑलरेडी, पण समजा जर लाईट नसली तर कसं उजेड पडेल. आता ही लाईट ओरिजिनल ती बंद करतोय मी.
ही पिन मी इथे लावलेली आहे पंपाला. याची 1200 वॅटची बॅटरी आहे आणि आम्ही इथे ना सेट करून ठेवलं आहे ऑलरेडी. त्याच्यावर मी सगळं ऑन करून ठेवलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता की हा पूर्ण त्या पंपावरच्या बॅटरीवर एवढा उजेड पडतोय. आणि ही ती लाईट आहे आणि बाहेर पण लावले मी आणि त्याचं बटन इथे ठेवलं आहे. ही वगैरे झोपले आता आणि हा तो बटन ठेवला इथे, भरपूर उजेड पडतोय. आणि असंच एक आतमध्ये पण लावलंय, मला दाखवतो. बघा, किचनमध्ये पण लावलेलं आहे आणि इथे पण एक बटन ठेवलेलं आहे मी असं. आणि इकडे पण आहे, हाच बटन इकडे पण काम करतो. हे बघा, चुलीजवळ पण एक ठेवलं आहे, कारण आता सकाळी लवकर नाणी आजी उठते ना तेव्हा इकडे पण उजेड लागतो. सो भरपूर उजेड पडतोय. पावसामुळे लाईट पण जास्त उशीर राहत नाही. आणि आपले पंप तर नॉर्मली सगळ्यांच्याकडे असतात गावाकडे, तर तुम्ही पण असं करू शकता जर तुम्हाला करायचं आहे तर. सो कसा वाटला माझा छोटासा काय बोलतात त्याला, काही पण असो, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा तुमच्या घरातल्यांना जर असं काही करायचं असेल तर. तर हा बघा, भरपूर उजेड पडतोय, भरपूर म्हणजे भरपूर आहे, पूर्ण घर उजेडाच होतंय. म्हणजे ज्याच्याकडे इन्व्हर्टर वगैरे नसेल ना ते नक्की करू शकता. सो कसा वाटला आजचा गावचा व्हिजिटचा ब्लॉग माझा? जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझे नेक्स्ट ब्लॉग बघत राहा. ओके, भेटूया आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.